लाईट नसल्यामुळे पाणी आता सोडले 6 वाजता. इकडं बघा पाणी आलंय नळाला. आणि इथं आपली. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या @mikokanivinu Marathi YouTube चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ थंबनेलवरून समजला असेल कशावरती आहे तो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इकडं बघू शकता, इकडं बेड झाले, अजून लावणी लावायची बाकी आहे. तर आमच्या घराच्या बाजूलाच आहे. इकडं बघा नारळाची वगैरे झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. हे इथं बघू शकता, इथं आवल्याचं झाड आहे. आणि इकडं बघा पूर्ण पाऊस भरला आहे. आणि हा बघा आमच्या घराच्या बाजूचा नजारा बघ किती एकदम मस्त आहे. पाऊस पण लागतोय थोडा थोडा. आणि इकडं आहे आमचं घर. आणि हा आहे आमच्या घराच्या पाठचा नजारा. इकडे बघा, इकडं लावणी लावून झाले थोडीशी. आणि ही आमच्या घराच्या पाठीमागची घर आहे. इकडं बघा भाऊ आणि आजी पाणी भरतात. इकडं पाणी आलं आता. आणि आपलं केळीचं झाड.
दोन आठ बसले ना.
इकडं बघू शकता पूर्ण लावणी लावून झाले. आणि हा आहे आपली पाकाडी. आणि तर मित्रांनो, ही बघू शकता, हे आहे नवीन लाईन पाण्याची आणि हा आमच्या घराचा समोरचा नजारा. ते खाली घर आहे ते गुरवांचं घर आहे. ही बघा, ही आहे आमची जुनी लाईन पाण्याची आणि हा आहे पाकाडी, वरती वाडीत गेली ही पाकाडी, ते सरळ खाली आमच्या गुरावाडीत गेली ही वाडी. इकडे 4 दिवस लाईट नव्हती, त्याच्यामुळं पाणी आमचं आज आलं आहे. तर तुम्हाला दाखवतो पाणी आलं आहे. लाईट पण कालच आले 8:30ला. लाईट नसल्यामुळे पाणी आता सोडले 6 वाजता. इकडं बघा पाणी आलं आहे नळाला. आणि इथं आपली झाडं कापलेली आहेत, नवीन झाड लावलं इथं. मित्रांनो, पावसाळ्यातील सुंदर असे निसर्गरम्य वातावरण आणि आजूबाजूचा परिसर बघायला सुद्धा खूप छान वाटतो. एकदम भारी असा नजारा झाला आहे. तुम्ही बघू शकता, फर्स्टवाला आमचा, सेकंडवाला 3 नंबर काकांचा, या इकडला 2 नंबर काकांचा रूम आहे. ह्याचा मी व्हिडिओ टाकला आहे चॅनलवरती, तो तुम्ही नक्की बघा. तर मित्रांनो, हे बघू शकता, कोकणात प्रत्येक गावात अंगण असलं की असं बांधावं लागतं, कारण कसं आहे, दोन्ही साईडनं पाऊस आला की पूर्ण पाणी सर्व अंगणामध्ये येतं. त्याच्यासाठी हे साईडून कागद बांधलेले आहेत. इकडं पण बघू शकता, ह्या साईडला पण बांधलेलं आहे, फक्त समोर तेवढं ओपन आहे, ओपन स्पेस हवा येण्यासाठी. आता इकडं बघू शकता तुम्ही, आता इकडं कागद बांधलेलं असून सुद्धा ह्या साईडला ओलं झालं पूर्ण.
तिकडं पण एवढं कोपऱ्याला तिथे बघू शकता, तिथं ओलं झालं आहे. हा बघा, हा पूर्ण पट्टा ओला झाला आहे. आणि ही आहे आपली वृंदावन आणि हे आहे आमचं घर. तर मित्रांनो, आता आपण जाणार आपल्या घराच्या पाठच्या बाजूला. तर तुम्हाला मी काय काय ते दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. चला तर इकडं बघू शकता, ही आहे आमची आजीबाई. काय ते कपडे
कसलं झाले साड्या सगळ्या अजून आत एक आहे. काय करू?
साडी धुते.
त्याच्यात सगळे सगळे साड्या.
आणि या बघू शकता आमच्या घराच्या समोरचा नजारा. इकडे बघू शकता, इकडे बघा, इकडे डोंगर आहे. ही घरं दिसत आहेत ना, ही आहे आपली धनगरवाडी. आणि त्याच्या पलीकडे, या डोंगराच्या पलीकडे आपले मामले जाधववाडी. हा डोंगर दिसतो ना तुम्हाला, त्याच्या पलीकडे मामले जाधववाडी. आणि इकडल्या साईडला आपला हे आहे भोवरीची वाडी आहे इकडे. आणि या घराच्या पलीकडे आपली गवळवाडी आहे. आणि बघू शकता आपला इथं हा स्टेज आहे इथे आपला वाडीचा. आणि हे बघू शकता तुम्ही, इथे आहे शेवग्याचं झाड आहे इथे. मित्रांनो, चला तर मग आपण आपल्या पाठच्या बाजूला जाऊया, तुम्हाला काय काय ते दाखवतो. चला तर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे घराच्या पाठीमागं. तर तुम्हाला दाखवतो काय काय. हे आहेत आपली अल्लूवडीची पात आहे ती. आणि हे आहे कढीपत्ता. आणि हा आहे आपला जास्वंदाचं झाड, पेरूचं झाड आहे. आणि इकडे नारळाचं झाड आहे. मित्रांनो, गावाकडे किती गॅस सिलेंडर आले तरी खोप ही लाकडाने आपल्याला भरावीच लागते. तर ही आहे आपली खोप.
आणि इकडे बघू शकता, हे आहे आपलं सीताफळीचं झाड आहे. इकडे तुम्हाला कमी हे बघा, आपलं पेरूचं झाड आहे, या चिकूचं झाड आहे, पेरूचं झाड आहे, हे काजूचं झाड आहे, आवळ्याचं झाड आहे आणि आपलं गुलाबाचं आहे, काजूचं झाड आहे आणि ही आपली घराच्या बाजूची झाड आहेत. आणि हे आहे लिंबू, हे लिंबूचं झाड आहे. हे सर्व मीच लावले. ही सुद्धा पेरूची झाड आहे. ही सर्व काजूची झाडं मीच लावले, रुजून काढलेली आहे ती. आता एवढी मोठी झाली. कधी लावली होती? काय हो, झालं जेवण? आणि इकडे सुद्धा बिया लावलेले आहे. 1 1 2 3 4 5 6. आणि हे आहे पेरूचं झाड. आणि हा बघू शकता आमच्या घराच्या बाजूचा नजारा. ते आहे बडदारचं घर, हे आहे नवल्यांचं घर आणि हे आहे कांसऱ्यांचं घर. आणि इकडं बघू शकता, हे आपलं केलीचं झाड आहे. असा आहे आमच्या घराच्या पाठचा नजारा. बाजूला सुद्धा दाखवतो तुम्हाला काय काय आहे ते. आणि हा आहे घराच्या बाजूचा नजारा. ही बघताय ना सर्व झाडं, तर ही सर्व झाडं मीच लावले. पहिले बिया लावल्या होत्या त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर हे आता रुजून वरती आलेत. आता एवढी मोठी झालीत झाडं. आपल्याकडं सर्व प्रकारची झाडं आहेत. हे इकडं सुद्धा मोसंबीचं झाड आहे. मोसंबी, आवळा, चिकू, पेरू.